अल्पवयीन मुलाबरोबर केलेल्या अनैसर्गिक कृत्याचे मोबाईलमध्ये चित्रीकरण करून ते व्हायरल करण्याची धमकी देत चाळीस हजार रुपये घेतल्याचा प्रकार उघडकीला आला. पीडित मुलाने या प्रकरणी रविवारी दोन जूनला तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून चित्रीकरण करणाऱ्या मुलाविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी अल्पवयीन मुलगा नगर शहरात राहत असून शहरातीलच एका कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहे. त्याच कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या आरोपी मुलाबरोबर त्याची ओळख होती. एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आरोपी मुलाने फिर्यादीबरोबर अनैसर्गिक कृत्य केले. घटनेनंतर पंधरा दिवसांनी फिर्यादी मुलगा कॉलेजला गेला असता आरोपी मुलाने त्याच्या मोबाईलमध्ये अनैसर्गिक कृत्य केल्याचे चित्रीकरण दाखवले आणि कोणाला काही सांगितले तर ते व्हायरल करण्याची धमकी दिली आणि चित्रीकरण व्हायरल न करण्यासाठी चाळीस हजारांची मागणी केली. फिर्यादीने त्याला तीन दिवसाने चाळीस हजार रुपये दिले. दरम्यान त्यानंतर देखील आरोपी मुलगा फिर्यादीला धमकी देत असल्याने त्याने सदरचा प्रकार त्याच्या काकाला सांगितला आणि दोन जून रोजी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.